सांगली लोकसभा मतदारसंघातील स्वाभिमानीचे उमेदवार विशालदादा पाटील यांची झंझावाती पदयात्रा झाली. ठिकठिकाणी फटाक्यांच्या आतषबाजीत नागरिकांनी त्यांचं जोरदार स्वागत केलं आहे. काँग्रेस नेत्या जयश्रीताई पाटील, शहर जिल्हा अध्यक्ष पृथ्वीराज पाटील, स्वाभिमानीचे जिल्हा अध्यक्ष महेश खराडे, राष्ट्रवादीचे कमलाकर पाटील, नगरसेवक विष्णू माने, माजी नगरसेवक दिलीप पाटील, हरिदास पाटील, महाबळेश्वर चौगुले, आनंदराव पाटील, जी. के. Patil, P. R. Patil, Vijay Patil, Abhijit Koli, Prabhakar Patil, Akaram Kadam, Sampat Patil, Sukhdev Mohite, Pandurang Bhise, Uday Patil, Vitthal Patil, Vandana Kadam, Bajrang Phadtare, Ashok Patil, Balasaheb Kadam, Sachin Patil यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. सांगलीवाडीतील श्री राम मंदिर येथे श्रीफळ वाढवून पदयात्रेस प्रारंभ झाला. गावातील सर्व गल्ली चौकातून पदयात्रा काढण्यात आली. चौका चौकात नागरिकांनी फटाक्यांची आतषबाजी करीत विशाल पाटील यांचं स्वागत केले. पदयात्रेची सांगता राम मंदिर समोर झाली. यावेळी बोलताना विशाल पाटील म्हणाले, सांगलीवाडीकरांनी वसंतदादा, प्रकाश बापू, मदन भाऊ, प्रतीकदादा या सगळ्यांच्यावर भरभरून प्रेम केले आहे. तसेच प्रेम माझ्यावरही करावे. शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी आणि भागाच्या विकासाला चालना देण्यासाठी मला मत द्या. अनेक ज्येष्ठ नागरिकांनी विशाल पाटील यांच्या डोक्यावर हात फिरवीत आशीर्वाद दिले.